हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम.
जोपर्यंत शासनाचा जबाबदार प्रतिनिधी येऊन आमचं निवेदन घेत नाही, आमचं म्हणणं समजून घेत नाही, तोपर्यंत हे आंदोलन इथून माघार घेणार नाही. सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके बात करो, बात करो, बात करो, बात तो तुमको करने होगी, करनी होगी, करनी होगी, नहीं तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. ड्रायव्हर एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. कामगार एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. ड्रायव्हर युनियन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
अचानकपणे या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेला आहे, काय सांगाल?
केंद्र सरकारने गेल्या आठवड्यात एक काळा कायदा काढलाय. हिट अँड रन नावाचा हा कायदा काढून केंद्र सरकारने देशभरातल्या लाखो वाहन चालकांवर एक अन्यायग्रस्त प्रक्रिया सुरू केलेली आहे. काळा कायदा हा एकतर्फी आहे. प्रत्येक वेळी तीन चाली तीन चाकी चार चाकी वाहन चालकाची चूक असते असा प्रकार नाहीये. देशात झालेल्या हिट अँड रन नावाच्या अपघातांच्या केसेसमध्ये पंच्याऐंशी टक्के केसेस मध्ये टू व्हीलर चालक असेल किंवा समोरचा जो लहान वाहनधारक आहे हा अल्कोहोल ॲज्युम असल्याचं सापडलं गेलंय. पण बहुतांशी ठिकाणी अशा पद्धतीने केवळ चारचाकी वाहन चालकांवर कारवाई करणं आणि विशेष म्हणजे केंद्र सरकारने हा कायदा करत असताना त्याला सक्षम अपराधापेक्षा जास्त दंड म्हणजे दहा लाखाची दहा वर्षाची कैद, सात लाखाचा दंड अशा पद्धतीने शिक्षा देत असताना इथे बलात्काराला सुद्धा जामीन आहे, इथे खुन्याला देखील जामीन आहे, इथे दरोड्याला जामीन आहे. सरकारमध्ये मोठे मोठे करप्शन करून जामिनावर फिरणारे देखील आहेत. पण जो वाहन चालक आपल्या कुटुंबाचं पालन पोषण करण्यासाठी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करत असतो त्याला या कायद्यामध्ये जाचक पद्धतीने अडकवून केंद्र सरकार ज्या पद्धतीने इथे तुघलकशाहीला तुगलकशाही लादू पाहत आहे. या तुगलकशाहीचा निषेध म्हणून जोपर्यंत केंद्र सरकार, केंद्रात बसलेले गृहमंत्री माननीय अमित शहा, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हा कायदा मागे घेणार नाहीत, त्या त्यावेळी देशभरातल्या वाहन चालकांसोबत आम्ही सातत्याने आहोत, रस्त्यावर उतरू, कारण कष्टकरी आणि श्रमिकांच्या जगण्यावर आणि त्यांच्या अधिकारावर जर कोणी उठत असेल तर ते आम्ही सहन करू. देशात हुकुमशाही आहे. दोन हजार नऊ ला ज्या विचारांचं सरकार बसलेलं आहे ते जनसामान्यांचं सरकार नाहीये, ते भांडवलदारांचं, पैशावाल्यांचं आणि काळा कायदा काळा कामं करणाऱ्यांचं सरकार आहे. यांना सातत्याने फक्त या देशातल्या अकरा टक्के धनिकांची, भांडवलांची आणि व्यापाऱ्यांची पडलेली आहे, सर्वसामान्य माणसाचं काही पडलेलं नाहीये. संविधानाला हात घालायचं तर भारतीय संविधानामध्ये बदल करणं इतकं सोपं नाहीये, पण एक धोका मात्र आहे की वरचं कव्हर तसं ठेवून आतले मलिद, आतला जो गाभा आहे त्या गाभ्याला बदलून या ठिकाणी मनमानी कारभार करण्याचे प्रयत्न चालू आहेत.
मुंबईपर्यंत वंचित पोहोचणार विषयाला धरून?
नक्कीच मुंबईपर्यंत वंचित ऑलरेडी पोहोचलेली आहे. राज्यभरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमामध्ये सगळ्याच कर वाहन चालकांच्या संघटनांनी सोबत घेऊन या आंदोलनाची भूमिका छेडलेली आहे. आज आम्ही जळगावमध्ये, भुसावळमध्ये आम्ही रस्ता जाम केलेला आहे. आमच्या सगळ्याच वाहन चालक साथींसोबत आम्ही आहोत, कारण त्यांच्या जगण्याचा प्रश्न आहे, त्यांच्या कुटुंबाच्या अधिकाराचा प्रश्न आहे.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.